Savlyachi janu mi savali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा एपिसोड इथे झालेला आहे. कारण आजच्या आणि उद्याच्या एपिसोडमध्ये सुद्धा जग्गू आजींनी खूपच मोठा गोंधळ आणि इथे सगळ्यांनाच धारेवरती धरलेलं असतं. मेन म्हणजेच की ऐश्वर्याला आणि त्यासोबतच तिलोत्तमाला. इथे जग्गू आजींनी सांगितलेलं असतं, तुम्हाला सण वार काही आहे की नाही, उठलं सुटलं मीटिंग आणि उठलं सुटलं काम. आता दहीहंडी इथे आहे आणि दहीहंडीची तयारी आणि त्याचबरोबर दहीहंडीचा उत्सव इथे साजरा करायचा आहे की नाही. ए रंग्या, त्या ज्या मीटिंग्स वगैरे आहेत ना त्या तुमच्या सगळ्या काही इथे कॅन्सल कर. आणि सगळ्या मीटिंग कॅन्सल केल्यानंतर आता इथे दहीहंडीची सगळेजण तयारी करा. काय रे रंग्या, असंच इथे आता जग्गू आजी म्हणत असतात. आता जग्गू आजींनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता लगेचच सारंगने मीटिंग कॅन्सल केलेली असते आणि सारंग इथे किचनमध्ये आलेला असतो. खरं तर सावलीच्या खूप जवळ असतो आणि त्यानंतर सावली त्याला सारंग सर म्हणत असते. तेव्हाच सारंग तिला म्हणत असतो, काय म्हणालीस? त्यावरच ती म्हणत असते, नाही नाही, आहो आहो म्हणत आहे. अशाच पद्धतीने प्रेक्षकांनो खूपच इंटरेस्टिंग असे अपडेट्स आलेले आहेत. तर आता इथे जी काही जग्गू आजी आहे, घरामध्ये बाळकृष्ण जन्माला येण्याची जी गोकुळ अष्टमीची इथे सुरुवात असते त्यासाठी इथे संध्याकाळी सगळेजण गोकुळ अष्टमीचा सण साजरा करण्यासाठी जमलेले असतात. संध्याकाळी 12 वाजता इथे कृष्ण जन्म त्यांना साजरा करायचा असतो, कृष्णाचा पाळणा म्हणायचा असतो. आणि तेव्हाच आता जग्गू आजी म्हणत असतात, माझ्या तिलूच्या घरी इथे पाळणा हलणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणूनच माझ्या वाडीतली जी प्रथा आहे ती वाडीतली प्रथा मी इथे करणार आहे. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणते, आजी मला माहिती आहे ती प्रथा काय आहे ते. हो तुला माहिती आहे ते काय आहे ते, चल मग सांग बरं काय आहे ते. त्यावरच ऐश्वर्या म्हणत असते, खरं तर 4 नारळ असतात आणि एक त्यामध्ये चांदीचा नारळ असतो. तो चांदीचा नारळ ज्याच्या वटीमध्ये पडेल त्याच्याच पोटी बाळ जन्माला येईल किंवा ती आई होईल. आणि तेव्हाच आता ऐश्वर्या म्हणत असते, मला माहिती की ह्या जो काही खेळ आहे त्या खेळामध्ये मीच जिंकणार आहे आणि ह्या महेंद्राच्या घरामध्ये पाळणा हलणार नाही याची आत्तापर्यंत जशी मी खबरदारी घेतलेली आहे त्याच पद्धतीची पुन्हासुद्धा खबरदारी मी घेणार आहे. असं म्हणूनच आता ती एका ठिकाणी नारळ व्यवस्थित बांधून ठेवलेली असतात, तिथे नारळ चेक करते आणि सगळे नारळ इथे फोडून काढल्यानंतर आता एका नारळामध्ये एक चांदीचा नारळ असतो आणि त्यामध्ये बाळकृष्ण असतो. आणि लगेचच ती उघडून पाहते आणि उघडून पाहिल्यानंतर ज्या इथे कापडात चांदीचा नारळ बांधून ठेवलेला असतो त्याच कापडाला पुन्हा ती इथे मार्क करून ठेवत असते आणि व्यवस्थित मार्क करून ठेवल्यानंतर ती म्हणत असते, आता तर हा जो चांदीचा नारळ आहे तो माझ्याकडेच येणार आहे.
आणि इथे तिलोत्तमा मेहेंदळेला आजी होण्याचं सुख किंवा मेहेंदळे कुटुंबामध्ये इथे पाळणा हलण्याचं सुख मी कधीच कोणाच्या वाटेला सुद्धा येऊ देणार नाही, असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी तिने बोलल्यानंतर आता इकडे खेळाला सुरुवात होणार असते. तारा म्हणत असते, वहिनी मला असं वाटतंय की आता तो जो नारळ आहे तो आपल्याकडे यायला नाही पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा तो नारळ आपल्याला नकोय आणि मला आई अजिबातच व्हायचं नाही, असंच इथे आता ती बोलत असते. तेवढ्यातच जग्गूआजी बबल्याला सांगत असतात, जा बबली आणि पटकनच ते जे नारळ आहे ते घेऊन ये, असं म्हणूनच आता बबली धावतच किचनकडे जातो आणि किचनकडे गेल्यानंतर तो ते नारळ इथे घेऊन येत असतो. आता इथे जग्गूआजी म्हणत असतात, अशा चौघी चार बाजूंनी बसा आणि चौघी चार बाजूंनी बसल्यानंतर आता एक गाणं वाजलं जाईल आणि जोपर्यंत गाणं बंद होत नाही तोपर्यंत तो नारळ इथे तुम्ही फिरवत राहायचंय. म्हणजे एकमेकींच्या हातामध्ये तो नारळ ट्रान्सपरंट करायचा आहे आणि जेव्हा गाणं बंद होईल आणि मग ज्याच्या ओटीमध्ये नारळ जो असेल त्याने तो नारळ उघडून बघायचा आहे आणि सांगायचं आहे की कोणाच्या हातामध्ये तो चांदीचा नारळ इथे आला आहे. असाच हा खेळ इथे असतो. आता इकडे सगळ्या ह्या चौघीसुद्धा एका ठिकाणी बसलेल्या असतात आणि ह्या चौघी व्यवस्थित एका विशिष्ट ठिकाणी बसल्यानंतर आता ऐश्वर्याच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजे हा नारळ निवडायचा नाही तर, आणि हा नारळ निवडायचा नसेल तर मग हा नारळ मला कसा भेटेल आणि त्यासोबत हा नारळ मी इथे कसा ओळखू शकेल, असंच ऐश्वर्या म्हणत असते. कारण ऐश्वर्याचा जो प्लॅन आहे तो आता इथे फ्लॉप होणार असतो. आता खेळाला सुरुवात झालेली असते. मस्त चौघीजणी चार बाजूने बसलेले असतात, समोरच इथे सजवलेला चौरंग असतो आणि त्यासोबत आता जे चार नारळ आहे ते चौघींच्या हातामध्ये असतात. आणि लगेचच आता कृष्ण जन्माष्टमीचं एक गाणं वाजलं जातं. तारा म्हणत असते, हे हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, नको रे बाबा, माझ्याकडे तो चांदीचा नारळ येऊ देऊ नकोस, मला आई व्हायचं नाहीये प्लीज, मला आई व्हायचं नाहीये प्लीज, असंच इथे ती बोलत असते. आता हे छान पद्धतीने इथे खेळ खेळायला लागलेले असतात आणि छान पद्धतीने खेळ खेळत असताना इकडे जो राजकुमार आहे तो मात्र अगदीच खुनशी हसतच असतो. आता गाण्याचे बोल सुरू असतात आणि ह्या मस्त एकमेकींकडे नारळ ह्या ट्रान्सफर करत असतात. इथे मात्र ऐश्वर्या वेगळ्याच विचारामध्ये हरवलेली असते. ती म्हणत असते, हे सगळं स्वप्न भंग झालेलं आहे, आत्तापर्यंत हे सगळं व्हायला पाहिजे होतं पण आतापर्यंत झालं नाही आणि आत्ता तर इथे राजकुमारनी मला असा धोका दिलाय आणि त्याचसोबत तो माझ्यासोबत एवढा चुकीचा वागलेला आहे आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, असाच आता इथे ती विचार करत असते. आता इकडे मात्र जो जगन्नाथ आहे, जगन्नाथ बोललेला असतो की ह्या मेहेंदळे घराला मात्र इथे वारस दुसरं तिसरं कोणीही देणार नाही, तर फक्त आणि फक्त इथे सावलीच ह्या मेहेंदळे घराला वारस देणार आहे असं तो बोललेला असतो. आता मात्र इकडे गाण्याचे बोल जे आहेत ते थांबलेले असतात आणि गाण्याचे बोल थांबल्यानंतर आता लगेच जग्गू आजी म्हणत असतात, आता जगन्नाथ तू केलेली जी काही भाकीतं आहेत ती किती खरी होत आहेत आणि किती खोटी ठरत आहेत हेच आपल्याला पाहायचं आहे. म्हणजेच आता इथे पाहायचं आहे की कोणाच्या हातामध्ये इथे चांदीचा नारळ आहे. आता ऐश्वर्या प्रत्येक नारळ इथे चेक करत असते. तिच्या हातामध्ये येणाऱ्या प्रत्येक नारळावर इथे कसलीच खूण नसते. त्यावर ती लगेचच विचार करते, हे कसं शक्य आहे, म्हणजे इथे कुठल्याच म्हणजे प्रत्येक नारळाला इथे ही खूण आहे, एका नारळाला नसून प्रत्येक नारळाला पांढरी खूण कशी काय असू शकते? मी तर एकाच नारळाला खूण केली होती. आणि प्रत्येक नारळ चेक केल्यानंतर तिला खूपच मोठा धक्का बसतो. आता इथे बबली दुरूनच तिचा चेहरा टिपत असतो आणि त्याला ते सगळं आठवतं, कारण जेव्हा ऐश्वर्या किचनमध्ये गेली होती आणि ऐश्वर्या किचनमध्ये गेल्यानंतर तिने कशा पद्धतीने त्या नारळाला खूण करून ठेवली होती हे बबलीने पाहिले होतं. त्यामुळेच आता बबली जाऊन त्या प्रत्येक नारळावर इथे मार्करने व्हाईट रंगाची खूण करून त्याने ठेवलेली असते. ही व्हाईट रंगाची खूण करून ठेवल्यानंतर आता ऐश्वर्याचा जो प्लॅन आहे तो मात्र इथे फ्लॉप झालेला असतो. आणि हा सगळा प्लॅन फ्लॉप झाल्यानंतर पुन्हा जशाला तसे जे काही इथे नारळाचे जे गड्डे आहेत ते तशाला तसे स्थाने ठेवलेले असतात आणि ते ठेवल्यानंतर ऐश्वर्या विचार करत असते, हे कसं शक्य आहे, हे सगळं ऐनवेळेला कसं काय इथे बदललेलं आहे. त्यावरच आता तारा हळूच इकडे बोलत असते, नाही वहिनी, तो जो नारळ आहे तो आपल्याकडे इथे यायला नकोय, काही जरी झालं तरी सुद्धा तो नारळ आपल्याकडे नकोय. आता इकडे फेरी थांबलेली असते आणि जग्गूजी म्हणत असतात, आता जिच्या ओटीमध्ये चांदीचा नारळ असेल तीच ह्या मेहेंदळेला वारस देईल आणि त्याचसोबत इथे माझ्या तिलूच्या घरामध्ये बाळकृष्णाचे दुडूदुडू दुडूदुडू पावलं इथे फिरले जातील. आता खरं पाहायला गेलं तर तो नारळ सावलीच्या हातामध्ये गेलेला असतो आणि तो नारळ सावलीच्या हातामध्ये गेल्यानंतर ती लगेचच तो नारळ इकडे अमृताकडे फिरवते आणि अमृताच्या हातामधला नारळ ती पुन्हा परत घेते. त्यावरच अमृताच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते. आता हे सावलीने मुद्दाम केलंय हे सुद्धा तिला समजलेलं असतं. आता इकडे जग्गूजी म्हणत असतात, बघू आता जगन्नाथा काय होतंय ते, कोणाच्या हातामध्ये आता चांदीचा नारळ येतोय आणि तुझी विद्या कितपर्यंत पोहोचली, कितपर्यंत ती खरी होते हे आपल्याला पाहायचं आहे, असंच आता जग्गूजी म्हणत असतात. तर ए पोरींनो, चला ग, सोडा ते फडके आणि पहा कोणाच्या ओठीमध्ये इथे चांदीचा नारळ आलेला आहे. तर प्रत्येकजण आता इथे तो जो कपडा आहे तो खोलत असतो. सुरुवातीला ताराच्या ह्याच्यामध्ये आलेला नसल्या कारणाने ती थोडीशी आनंदात असते. इकडे ऐश्वर्याच्या हातामध्ये तर तो नारळ नसतोच आणि नारळ नसल्यामुळे तिला तर खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता सावली खोलते, सावलीकडे सुद्धा नसतो, त्यामुळे अमृताच्या हातामध्ये तो नारळ आहे हे सगळ्यांना दिसून येतं. आता माझी अमरी इथे आई होणार आहे आणि इथे तीच तिलोत्तमाला नातू देणार आहे असं जग्गूजी म्हणतात.
त्यावरच आता इकडे राजकुमारला खूप मोठा धक्का इथे बसत असतो. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अमृता विचार करत असते की हे सगळं कसं शक्य आहे आणि त्याचसोबत इथे आता मी अशा एका वळणावर येऊन पोहोचली आहे की हे होणं शक्यच नाही. त्याचबरोबर राजकुमारचा विचार तर मी करणं शक्यच नाही. त्यावरच आता जग्गू आजू जगन्नाथाला म्हणत असतात, काय रे जगन्नाथा, तुझी विद्या आणि तुझे भाकीते, तुझं होणारं जे खरं होणारं भविष्य ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किती तफावत पडलेली आहे हे तुला तरी समजतंय का? त्यावरच तो म्हणत असतो, जग्गू आजी, ना माझी विद्या खोटी आहे ना माझं भाकीत खरं खोटं आहे. जे प्रत्येक वेळी जे दिसतं तसं अगदीच नसतं. त्यामुळेच आता जग्गूआजी म्हणते, पण आता तर तुझ्या समोर सगळं घडलंय ना, तू बघितलंस ना की अमरीच्याच इथे ओटीमध्ये तो चांदीचा नारळ इथे आलेला आहे. त्यावर जग्गूआजी म्हणतात, तू तर म्हटला होता की तुझी ही लेक सावलीच ह्या तिलोत्तमाला नातू देणार आहे, मग हे बघ ना तू कसं झालेलं आहे. आता तर इथे अमृताच्या ओटीमध्येच नारळ पडलेला आहे, म्हणजे तीच आई होणार आहे, माझी अमरी आई होणार आहे. त्यासोबत इथे बाळकृष्ण घरात येणार आहे, त्याचे दुडूदुडू पावलं पूर्ण घरामध्ये फिरणार आहेत. आता इकडे लगेचच तारा म्हणत असते, वहिनी बरं झालं ना, बरं झालं आपल्या इथे ओटीमध्ये तो नारळ निघाला नाही. जर आपल्या ओटीमध्ये तो नारळ निघाला असता तर उगाचच नसलेलं टेन्शन झालं असतं. बरं झालं उलट ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत. त्यावरच जगन्नाथ म्हणत असतो, दिसतं तसं नसतं आणि बघूयात आता पुढे काय होतंय. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझं भाकीत कधीच खोटं होत नाही. आता जग्गूआजी म्हणत असतात, तो नारळ इथे ताटामध्ये ठेव आणि त्यातील बाळकृष्ण काढून ताटामध्ये घे आणि त्याचा अभिषेक तू करून घे. त्याला छान दह्या दुधाने अंघोळ घाल आणि त्याचा अभिषेक करून घे. त्यासोबत कोरड्या कापडाने त्याला पुसून घे आणि त्यानंतर त्याची पूजा कर. आता 12 वाजत आलेले आहेत, लगेचच पाळणासुद्धा आपण इथे सुरुवात करूयात पाळणा म्हणण्यासाठी. इथे पाळणा खूपच सुंदर पद्धतीने सजवलेला असतो, डेकोरेट केलेला असतो. खरं तर हे सगळं सावलीने केलेलं असतं. ज्या पद्धतीने बाळकृष्ण इथे तिनं अमृताच्या हातामध्ये दिलेला असतो तेव्हाच इथे जगन्नाथांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या असतात आणि जगन्नाथाने ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यामुळे आता त्याला तर हे कन्फर्म झालेलं असतं की तो नारळ जो आहे तो इकडे सावलीकडेच आला होता. आता इकडे पाळणा होत असतो आणि इकडे मात्र दुसऱ्या बाजूला अमृता लगेच सावलीचा हात पकडते आणि तिला दुसऱ्या बाजूला घेऊन जाते. आता दुसऱ्या बाजूला घेऊन गेल्यानंतर ती म्हणत असते, काय गं सावली, तू हे मुद्दामूनच केलेलं आहे, सांग खरं आहे ना हे सगळं? त्यावरच ती म्हणत असते, वहिनी काय केलंय मी मुद्दाम? त्यावर आता इथे अमृता म्हणत असते, तुझ्या ओटीमध्ये चांदीचा नारळ आला होता आणि तुझ्या ओटीमध्ये आलेला चांदीचा नारळ इथे तू माझ्या ओटीमध्ये टाकलास, तू असं का केलेलं आहे सावली? त्यावरच आता सावली म्हणत असते, नाही इथे मी असं काहीच केलेलं नाहीये. त्यासोबत जेव्हापासून मी या घरामध्ये आलेली आहे तेव्हापासून तुम्ही माझी मैत्रीण, तुम्ही माझी बहीण, तुम्ही माझी आईसुद्धा झालेला आहात.
आणि मी कोण आहे तुमच्या ओटीमध्ये बाळकृष्ण टाकणारी? करता करविता तर तोच आहे आणि त्यानेच ठरवलेलं असेल काय व्हायचंय ते. त्यामुळे प्लीज वहिनी तुम्ही असं बोलू नका आणि हे बघा, एवढ्या निराश तर अजिबातच होऊ नका. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर बाळकृष्णाला तुमच्या पोटी जन्म घ्यायचा असेल तर आणि पुढे काय होणार आहे आणि काय नाही ह्या गोष्टी आपल्याला माहिती तरी आहेत का वहिनी? असं सावली आता अमृताला समजावत असते. पण अमृता म्हणत असते, तुला माहिती ना आता आमच्या नात्यामध्ये कसं अंतर पडलेलं आहे, त्याचबरोबर आमचं नातं त्या तिथपर्यंत जाऊन पोहोचेल हे मात्र होणं शक्यच नाही, असंच आता अमृता सावलीला म्हणत असते आणि अक्षरशः रडायला लागलेली असते. इकडे सावली तिला समजावण्याचं काम करते, आधार देण्याचं काम करते. ती म्हणते, वहिनी प्लीज रडू नका तुम्ही, हे बघा सगळं त्या विठ्ठलावर सोडून द्या, तो विठुराया आहे ना तो सगळ्यांना व्यवस्थित आणि समान न्याय देतो, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू आणि रडू नका, असं म्हणून सावली आता अमृताला शांत करते आणि मिठी मारत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला ऐश्वर्याचा मात्र खूपच जास्त जळफळाट झालेला असतो. ती म्हणत असते, नाही नाही, तो नारळ इथे अमृता वहिनीच्या ओटीमध्ये गेलेला आहे, म्हणजे अमृता वहिनी ह्या घराला वारस देता कामा नये, त्या प्रेग्नेंट राहता कामा नये. आत्तापर्यंत ज्या पद्धतीने मी त्यांना औषधं देत होती त्याच पद्धतीने औषधं द्यायला पाहिजेत, म्हणूनच किचनमध्ये लगबगीने येते, काचेच्या ग्लासामध्ये दूध ओतते आणि त्यामध्येच ती पावडर ओतत असते. आता पावडर ओतत असतानाच तिथे जग्गू आजी आलेली असते आणि जग्गू आजीने हे सगळं करताना तिला रंगे हातच पकडलेलं असतं. त्यावरच जग्गू आजी आल्याबरोबरच तिला म्हणत असते, अगं काय करतेस तू? त्यावरच ती म्हणत असते, हे मी ना दूध देते, हे कोणाला दूध देतीस आणि ह्या वक्ताला दूध देतीस हे सांग तरी, बघू दे कसलं दूध आहे. त्यावरच ती म्हणते, काही नाही, ते अमृता वहिनीसाठी आहे, त्या प्रेग्नेंट राहाव्यात, त्यांना बाळ व्हावं ना म्हणून. हो का, अगं मग ही पावडर कसली टाकलीस त्यामध्ये? नाही नाही, पावडर नाही, ते प्रेग्नेंट राहण्यासाठी पावडर टाकली आजी. हो का, असं म्हणतेस, पण तुला सांगू का, आता कौल मिळालेला आहे ना, त्यामुळे तिला कसलंही दूध पावडर ह्या गोष्टी देण्याची काहीच गरज नाही बघ, त्यामुळे तू ते तिला अजिबातच देऊ नकोस. पण त्यावर ऐश्वर्या म्हणते, पण हे प्रेग्नेंट राहण्याचंच पावडर आहे, तुम्ही असं काय करताय, आणि हे जर पावडर त्यांना दिलं तर लवकरच परिणाम होऊन येतील. हो का, पण म्या काय म्हणतो, हे सगळं करण्याची काय गरज आहे, काही गरज नाहीये, आणि लगेचच हे आणि इकडे मी ते दूध इथे फेकून देते, असंच आता इथे ती बोलत असते. पण ती पावडर कसली आहे दे इकडे. नाही नाही, ती पावडर काही नाही आहे, त्या प्रेग्नेंट राहाव्यात ना म्हणूनच ती पावडर आहे, असंच आता ऐश्वर्या फिरवा फिरवी करत असते. पण इथे मात्र जग्गू आजी काही केल्या शांत बसत नाहीत, तिच्या हातातून ती पावडर तर हिसकावून घेतातच आणि पावडर हिसकावून घेतल्यानंतर आता जो दुधाचा ग्लास असतो तो दुधाचा ग्लाससुद्धा इथे त्या काढून घेण्याचं काम करत असतात. त्याचबरोबर दुधाचा ग्लास हातामध्ये घेतात आणि म्हणत असतात, ह्या पावडरीचं पण गरज नाहीये आणि चल आण ते इकडे, दूध आण इकडे ते. त्यावर ऐश्वर्या म्हणते, आजी प्लीज ना, एवढं तरी दूध त्यांना देऊ देत ना, मी देते त्यांना दूध आणि मी बरेच दिवस झालं त्यांना हे प्रेग्नेंट राहण्यासाठी दूध देते, मग तुम्ही असं का बरं करताय?
पण आजी मात्र काहीच ऐकत नाहीत आणि ती पावडर लगेचच त्या घेतात आणि इकडे फेकून देत असतात. पावडर तर फेकून दिलेली असते, पण जो दुधाचा ग्लास असतो तो आतापर्यंत तरी ऐश्वर्या पुढेच असतो आणि ऐश्वर्या पुढचा दुधाचा ग्लास आता जग्गू आजी स्वतःच्या हातामध्ये घेतात आणि स्वतःच्या हातामध्ये घेतल्यानंतर लगेचच ऐश्वर्या त्यांच्या हातातून तो घेते आणि म्हणत असते, आणा आणा इकडे आणा, मी खरं तर हवं तर टाकून देते. अगं टाकून काय देतेस, आणि इकडे प्रेग्नेंट राहायचंय ना, बघ तिच्या ह्याच्यामध्ये नारळ गेलाय, मग तुला सुद्धा आई व्हायचंय की नाही, मग घे इकडे तो ग्लास आणि तूच पी हा ग्लास. असं म्हणूनच ऐश्वर्यालाच आता जग्गू आजीने तो दुधाचा ग्लास इथे नरड्यामध्ये ओतलेला असतो आणि चांगलंच दूध पाजलेलं असतं. आता मात्र इथे जग्गू आजी निघून गेलेले असतात, पण ऐश्वर्याला मात्र प्रचंड राग आलेला असतो. ती रागानेच इथे आता ऐश्वर्याकडे आजीकडे पाहत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे संध्याकाळची वेळ असते. अमृता खोलीमध्ये येऊन तिचं तिचं आवरत असते. तेवढ्यातच दरवाजा उघडला जातो आणि दरवाजातून इथे राजकुमार जो आहे तो आतमध्ये यायला लागत असतो. इकडे राजकुमार आतमध्ये आल्यानंतर अमृता थोडीशी बाजूला जाऊन उभी राहते. लगेचच तो आता दरवाजा बंद करत असतो आणि दरवाजा बंद करूनच अमृताच्या जवळ येण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. लगेचच तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि हात ठेवल्यावर आता अमृता त्याला जोरातच धक्का देते आणि म्हणत असते, राजकुमार तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची? त्यावरच तो म्हणत असतो, मला पण काही हौस नाहीये तुला हात लावण्याची, पण काय आहे ना, माझी आजी गावाकडून एवढ्या दिवसाने इथे आलेली आहे आणि त्यामुळेच मी इथे आलेलो आहे. तुला काय वाटलं? अगं काय ती जुली, काय ती मीनाक्षी आणि त्यापुढे अगं मी काय आहे ना, मी पुरुष आहे पुरुष. मी काहीही केलं आणि कसाही वागलो ना तरी माझ्या कितीही चुका इथे झाकल्या जाऊ शकतात. मग काही तुला बाहेरचं लागायला लागले की गोड आता, असंच तो इथे बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर अमृता मात्र त्याच्याकडे प्रचंड रागाने पाहत असते. तर इथे तो बोलत असतो, मला पण काही हौस नाहीये तुझ्या जवळ येण्याची आणि तुझं थोबाड पाहण्याची, समजलं तुला? चल जातो मी. असं म्हणूनच आता जो राजकुमार आहे तो मात्र तिथून बाहेर निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. अमृताचा पकडलेला हात अमृता पटकन झिडकारून त्याच्या हातून सोडून घेण्याचं कामसुद्धा इथे ती करत असते. आता राजकुमार तर तिथून निघून गेलेला असतो, पण इकडे मात्र अमृताला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तिला खूप मोठा त्राससुद्धा इथे होत असतो, कारण राजकुमार आत्तापर्यंत तिच्यासोबत खूपच घाणेरड्या आणि चुकीच्या पद्धतीने वागलेला असतो. म्हणूनच तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की.